पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे. घरेलू kamgar संघटनाचा, घरेलू kamgar संघटनाचा, लढेंगे, लढेंगे.
समितीच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आदरणीय वंजारीजी, नीलाताई, आपण सगळ्या समोर उपस्थित आणि मंचावर उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, मी खूप धन्यवाद देते की एका वेगळ्या आणि आंदोलनाला तुम्ही सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे. खरं तर या मैदानावरती आज मला वाटतं आशा वर्कर आहेत, आशा वर्कर आहेत, मला माहिती आहे आशा वर्कर आहेत, मला भेटल्या बाहेर त्या, कारण मी मागे पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी येऊन गेले, त्यांना भेटून त्यांचं जवळपास दीड महिने त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. मधल्या काळामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जवळपास दोन महिने या ठिकाणी आंदोलन चाललं आणि आता तुम्ही सगळ्या जणी भेटता, तुमचं आंदोलन सुरू आहे. पण या सरकारला खरं तर मी कालच प्रश्न विचारला की महिलांबद्दल बोलताना महिलांचे प्रश्न काय आणि महिलांना खरंच काय मदत केली केली पाहिजे याबद्दल त्यांची काही भूमिका आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही भूमिका दिसली नाही. म्हणजे फक्त अंगणवाडी सेविकांची पदं भरली चौदा हजार आणि पुढची पदं भरणं एवढंच सांगितलं गेलं. लेक वाचवा योजनेबद्दल बोललं गेलं आणि एक अजून मुद्दा सांगून महिलांच्या प्रश्नाच्या बाबतीत त्या ठिकाणी सांगता आली. पण ज्या तऱ्हेने आशा वर्करला तुम्ही सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला तुमचं अनाउन्समेंट सहा महिन्यापूर्वी झाली पण त्याची अजून पण अंमलबजावणी केली गेली नाही. अंगणवाडी सेविकांचं मदतनीसचं म्हणणं आहे की आम्हाला शासकीय दर्जा द्या, त्याच्याबद्दल कुठलीही वाच्यता नाही. आणि kamgar मंडळ ज्याचा आता सुद्धा एक विधेयक होतं, kamgar मंडळ हे मला वाटतं आजच्या काळाबद्दल सगळ्यात जर कुठलं श्रीमंत मंडळ असेल तर ते kamgar मंडळ आहे असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे. कारण त्यांना जवळपास मला वाटतं काही हजारो कोटीमध्ये त्याचं बजेट आहे, त्याच्यामध्ये बांधकाम विभाग असल्यामुळे आणि बांधकामाच्या माध्यमातून एवढं मंडळाकडे पैसा आहे. मधल्या काळामध्ये आम्ही एवढा जोरात आवाज उचलला कुठल्या कुठल्या गोष्टीबद्दल की kamgar विभागाच्या माध्यमातून कामगारांना जे अन्न अन्न काय म्हणतात मध्यांक पुरवलं जातं. आता हे कोणाला मध्यांक पुरवतात हाच सगळ्यात मोठा एक मोठा घोटाळा आहे. तुम्हाला माहिती आहे ते कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी आणि काय कोण कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये काम करतं ते सर्वांना माहिती आहे, त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. पण ज्या मूलभूत kamgar वर्गामध्ये जे असंघटित kamgar आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही महत्वाच्या विषयाला हात घातलाय तो म्हणजे घरेलू kamgar वर्ग. एका घरामध्ये सर तुम्ही गेला नाही तर ते घरच राहणार नाही. म्हणजे आता तुम्हाला माहितीये की आमच्यासारख्या सगळ्या महिला ज्या बाहेर कामाला जातात ते पूर्ण घर कोणावर सोडून जातात, विश्वासावर सोडून जातात, तुमच्यावर सोडून जातात, कारण आपण सगळ्या काम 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 करणाऱ्या महिला आहोत. आणि आपलं घर बाळ चालावं त्याचप्रमाणे इतरांच्या घरामध्ये काम करत असताना मला माहितीये की कधी कधी अवहेलना सहन कराव्या लागतात, प्रश्नचिन्ह खूप वाजतात, विश्वासार्हता कमवणं असतं. म्हणून मी काही लोकांना नेहमी सांगते की ताई सगळ्यात महत्वाची कुठली गोष्ट असेल तर ती असते एक म्हणजे विश्वासार्हता कमवणं. ही खूप सोपी गोष्ट नाहीये. विश्वासार्हता आणि प्रामाणिकता हे दोन गुण कमवणं म्हणजे खूप मोठी कमाई आहे असं मला वाटतं, आणि ते तुमच्यामध्ये आहेत. कारण माणूस आता आम्ही सगळ्या जणी, त्या पण बसलेल्या असतील, सगळे आपली घरं सोडून जातो कारण आम्हाला विश्वास असतो.
एकजुटीचा.
घरामधली वयोवृद्ध माणसं सोडून जातो कारण आम्हाला विश्वास असतो की तुम्ही त्या ठिकाणी त्यांचा सांभाळ पण कराल आपल्या आईसारखा, वडिलांसारखा. ही सगळ्यात मोठी पोच पावती तुमच्या सगळ्यांची आहे, मला हे तुम्हाला सांगायला पाहिजे. आणि कधी माझं हे काम आहे, माझं ते काम आहे नाही असं कधी तुम्ही लोक म्हणत नाही. जे सांगेल ते काम करता.
अनुसूचित जमातीचा
वेळ प्रसंगी अर्धा तास यायला उशीर होते, थोडा अर्धा पाऊण तास एक तास थांबा, ते पण करण्याचं तुम्ही काम करता. कधी सुट्टीसाठी भांडण नाही, कधी कुठल्याही तऱ्हेचा वाद नाही.
मित्रांनो, आता बोलायची वेळ आलेली आहे. बोलतो आता मी, कधीपासून बोलायचा विचार करत होतो, पण आता हे शासन चोवीस दिवस झाले या आझाद मैदानावर महाआंदोलन आम्ही हे केलं होतं, चालू केलं होतं.
ही सगळ्यात मोठी पोच पावती या मंडळाची आहे. आणि मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की घरेलू कामगारांचं तुम्ही जे मंडळ केलेलं आहे, मधल्या काळामध्ये मला वाटतं कोविडच्या वेळेला त्याची नोंदणी केली गेली आणि त्याच्यामध्ये काही लोकांना दीड हजार रुपये दिले गेले.
चोवीस दिवसात या मैत्रीग्रस्त सरकारला या समाजाबद्दल काहीच पडलेलं नाहीये किंवा समाजाची गरज त्यांना काळजी वाटलेली नाही आणि त्यांनी या समाजाला कुठेही न्याय द्यायचा कुठलाही प्रतिसाद द्यायचा प्रयत्न केलेला नाही.
पण माझी पहिली मागणी आहे की पुन्हा हे घरेलू कामगारांची नोंदणी झाली पाहिजे. काही महिला यातून राहिल्या, मला माहिती आहे, हा काही महिला याच्यातून राहिल्या आणि त्याच्यामुळे काय झालंय, त्यांना पैसे पण नाही मिळाले आणि त्यांना kamgar कायद्याच्या अंतर्गत ज्या ज्या गोष्टीचा फायदा मिळाला पाहिजे त्या गोष्टीचा फायदा पण नाही मिळाला.
त्याच प्रकारे आमच्या महाराष्ट्र सरकारचं आम्हाला वाटलं होतं की जर आमच्या गोरगरिबांचं सरकार आम्हाला साथ देत नसेल तर विरोधी पक्षातले जे बसलेले नेते ते तरी आम्हाला साथ देतील, त्यांच्याकडे आम्हाला घेऊन गेले.
त्यामुळे माझं एकदम पहिलं सांगणं आहे की ही त्या ठिकाणी जनगणना पहिली झाली पाहिजे. दुसरं, तुमची जी मागणी आहे त्याला मी पूर्णपणे समर्थन करते की ज्या वेळेला
मी तुमच्या प्रश्नाला अधिवेशनात मांडतो असं ते आम्हाला वचन देऊन गेले, पण तेही निष्क्रिय ठरलं, तेही निष्क्रिय ठरले.
आपण kamgar म्हणतो त्यावेळी kamgar कायद्याच्या अंतर्गत येणारे वेतन असेल, भत्ते असतील, त्या ठिकाणी संरक्षण असेल, मग जसं ग्रॅज्युटी आहे, पेन्शन आहे, बाकीच्या गोष्टी आहे, आणि सरकारची भूमिका काय असली पाहिजे.
हे सर्व राजकारणी म्हणजे निगेटिव्ह केंद्राच्या तातडीचे लोक आहेत. यांना आता आपल्याला समाजाची ताकद दाखवायलाच लागेल.
आता आम्ही एक सोडून तीन तीन धोरणं केली महाराष्ट्राने.
येणाऱ्या इलेक्शनमध्ये, येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कोळी समाज या समाजाला आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
महिला धोरणं म्हणजे पहिलं धोरण ब्याण्णव त्र्याण्णव ला आलं, दुसरं धोरण मला वाटतं मला वाटतं दोन ला आलं आणि तिसरं धोरण आम्ही चौदाला आणलं.
आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी कोण दोन खासदार इथे आम्ही उमेदवार निवडलेले आहेत आणि दोन ठिकाणी आमचे खासदार आम्ही उभे करणार.
त्याच्यामध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता महिलांचे प्रश्न बदलायला लागले. पहिले महिलांचे प्रश्न हे कायसाठी होते? रिझर्वेशनसाठी. दुसऱ्या अधिवेशनात जे दुसरं धोरण झालं त्याच्यामध्ये प्रश्न होते आरक्षणासाठी.
आणि या कोळी समाजाचे नसतील.
आता तिसरं आता हे जे झालेलं आहे यामध्ये सिंगल महिलेपासून काम करणारी महिलेपासून त्या ठिकाणी घरकाम करणाऱ्या महिलेपासून वयोवृद्ध पर्यंत महिलेपर्यंत सगळ्यांचा विचार केला गेला पाहिजे.
आणि त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून कोळी समाज या दोन मतदारसंघात उतरून या समाजाची ताकद काय असते या संपूर्ण राजकारणाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज मोठ्या प्रमाणामध्ये महिला या काम करतात, बाहेर येतात, कारण सर्वांना कळलंय की घर हे काय फक्त एकाच्या कमाईने चालत नाही, घरामध्ये हातभार दिला पाहिजे, घर चाललं पाहिजे.
याची दक्षता आता सर्व नेते मंडळींनी आणि राजकारण्यांनी घ्यायला हवी. जर यांनी आताही आम्हाला न्याय दिला नाही, अहो आम्ही मागतोय का तुमच्याकडे? आम्हाला संविधानाने दिलंय तेच आम्ही मागतोय.
आणि याच्यामध्ये तर खरं सांगायचं झालं तर दुर्दैवाची गोष्ट अशी की मॅक्झिमम विधवा असतात, परित्यक्ता असतात जे हे काम करतात.
तुम्ही आमच्यावर काय देऊन उपकार करणार नाहीये. जे आम्हाला संविधानाने दिलंय तेच द्या. अहो ज्यांना आरक्षण नव्हतं त्यांच्यासाठी आरक्षणाची जागा बनवून त्यांना आरक्षण दिलं तुम्ही.
आणि दुर्दैवाने ज्या वेळेला संजय गांधी योजनेचा लाभ द्यायचा असतं तुमचं इन्कम पाहिजे.
अहो आम्ही तुमचं कोणतं घोडं मारलं होतं?
मला तर एवढं वाईट वाटलं, मी काल दादांना बोलताना पण भाषणात सांगितलं की ती योजनेमध्ये दीड हजार रुपये देतो, एखादी महिला चुकून कानामध्ये सोन्याचं घालून गेली, बोलतात अरे तुझ्या कानामध्ये सोन्याचं घातलेलं.
कोळी समाजाने काय घोडं मारले हे तरी सांगा ना. तर या कोळी समाजाला फक्त वापरायचं आणि सोडून द्यायचं असा संपूर्ण या राजकारणी पक्षाचा धंदा चाललाय, राजकारणी पक्षांचा धंदा चाललेला आहे.
म्हणजे इतकं इतकं तुम्ही महिलांची, अरे ते तिच्या आई वडिलांनी तिला लग्नामध्ये दिलेला कानातला असू शकेल, तिच्या नवऱ्याने तिला कधी दिलेला असेल, पण त्याच्या कानातल्यामुळे तिचं इन्कम वाढतं का?
आणि राजकारणी सर्व कोळी कोळी बांधवांच्या जमिनी आणि सगळे हडप करतायत, हडप करतायत. अशाचकडून आपल्याला यांना आदिवासीचा दर्जा मिळाला तर या लोकांच्या जमिनी आणि हे मोठे मोठे प्रोजेक्ट या समाजाला या सरकारला करता येतील का?
ही जी मानसिकता आहे ना, ही खूप छोटी मानसिकता आहे. म्हणजे एखादी योजना बनवायची आणि योजनेमधल्या लाभार्थीची संख्या कशी कमी करायची.
हा मूळ प्रश्न आहे यांचा.
तुम्ही मागणी बिलकुल तुमची रास्त आहे, तुमच्या मागणी बरोबर आम्ही सगळेजण बरोबर आहोत.
यांचा प्रश्न समाजाला न्याय देणे नाही, फक्त यांचे पोट भरायचे.
येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पार्टी म्हणून सुद्धा आम्ही तुमच्या बरोबर उतरू, कारण या महिलांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणं, कारण काय आहे, सगळे लोक मोठ्या मोठ्या युनियन करत असताना सहसा हे प्रश्नाकडे लक्ष देत नाही.
मित्रांनो, आताही सगळ्यांनी जागे व्हा. येणाऱ्या इलेक्शन मध्ये आपल्या समाजाची ताकद या संपूर्ण राजकारण्यांना दाखवल्याशिवाय हे वस्तीवर येणार आहेत. आणि एकाच मताने इथून निर्धार करून दिला, एकाच मताने इथून निर्धार करून दिला की येणाऱ्या इलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त आता कोळी समाजाच्या उमेदवाराच आम्ही निवडून घेणार आणि तो खासदारकीसाठी सक्षम असेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
लोकांना असं वाटतं की काही नाही, काम चाललेलं आहे, काम चाललंय. पण आज तुम्ही एक गोष्टीला आवाज केलाय, येणाऱ्या काळामध्ये त्यांना न्याय कसा मिळेल. मी यांना येताना सांगितलं की तुम्ही मला एक निवेदन द्या, आपण कामगार मंत्र्यांना ते निवेदन सादर करू आणि जोपर्यंत ती कुठली एखादी गोष्ट मान्य करत नाही तोपर्यंत हलायचं नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही भूमिका येणाऱ्या काळामध्ये घ्यावी लागेल आपल्या सगळ्यांना. कारण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कडून तुम्ही शिकलं पाहिजे आणि कुठल्याही आंदोलनामधून तुम्ही एक गोष्ट शिकली पाहिजे आणि ती गोष्ट सगळ्यात महत्वाची असते, ती म्हणजे एकता.
आज बाहेरून आलेल्या लोकांना इथे सर्व विचार केला जातो, पण मुंबईतला किंवा भूमिपुत्र कोळी समाज त्यांना दुर्लक्षित केलं जातो.
एकता असेल तर तुम्हाला कोणी तोडू शकत नाही आणि तुमच्याकडे कोणी दुर्लक्ष पण करू शकत नाही. आम्ही मात्र राहिलेलो आहे, आम्ही पण मात्र राहिलेलो आहे, आम्हाला माहितीये ना, जर तुमची एकता असेल आणि तुमची संख्या मोठी असेल.
याचा कुठेतरी एक विचार व्हायला पाहिजे. जर कोणी आमचा विचार करणार असेल तर या राजकारण्यांना आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ.
आणि आता बघा तुम्ही इथे बसलाय, तुमच्या घरामधली मंडळी असतील, तुमच्या शेजारी मंडळी असतील, ज्यांच्याकडे काम करतात ती मंडळी असेल, ही संख्या लाखात तरी असेल.
आज प्रत्येक कोळीवाड्यातून कोळी समाजाच्या मतदानावर यांचा डोळा असतो. फक्त कोणाला डोळ्यापुढे दाखवतात आणि त्यांचा स्वतःचा विकास करून घेतात.
आज आपण इथून सांगूया, जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर सरकार टिकू देणार नाही, ही भूमिका इथून घेऊन जावा.
आज धारावी कोळीवाडा झाला, सायन कोळीवाडा झाला, पूर्व लोकांचे टक्केवारी किती आणि धारावीमध्ये किती कोळी लोकांची टक्केवारी आहे हा कधी विचारात घेतात का हे लोक?
कारण शेवटी या मागण्या आम्ही कोणासाठी मांडतोय? आम्ही आमच्या भगिनींसाठी मांडतोय, महिलांसाठी मांडतोय. आणि म्हणून या सगळ्या महिलांचा सन्मान व्हायला पाहिजे.
तर आज त्या लोकांनी जर आम्हाला विचारात घेतला नाही तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये आम्ही यांना यांची जागा दाखवून देऊ.
जी जी महिला आज कष्ट करायला लागलेली आहे, जी जी महिला ह्या देशाच्या अर्थकारणामध्ये, तुम्ही सुद्धा मदत करताय अर्थकारणामध्ये, हे लक्षात ठेवा. आज आता दुधावर, दह्यावर, पनीरावर, पेन्सिलवर, वहीवर जी जीएसटी आलाय. सगळ्यावर जीएसटी आहे ना, बरोबर आहे ना? मग तुम्ही जीएसटी पण भरता, म्हणजे तुम्ही या देशाच्या तिजोरीमध्ये पैसे भरण्याचं काम करता, त्या तिजोरीवर आपला पूर्ण अधिकार आहे, लक्षात ठेवा.
या दोन हजार चोवीस सालच्या याच्यामध्ये मांडा गोवारी मंदिरावर सगळे लोक आंदोलन करतात.
त्यामुळे आपल्या सगळ्या आपल्या आंदोलनाला पूर्ण सहकार्य देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतो आणि हे आंदोलन असंच चालू ठेवा.
माननीय जाधव साहेब असो, आणखी कोणी असो, तरी या रस्त्यावरची लढाई न्यायाने लढाई लढत आहोत, पण याला यश मिळत नाही.
तुमचं एक निवेदन आम्हाला पाठवून द्या. मी त्या ठिकाणी आमच्या मंत्री महोदयांना आता सांगते आहे की बाबा आता आज तर आम्हाला वाटलं की मंत्र्यामध्ये आणि आमदारमध्ये सत्ताधाऱ्याचे भांडणं झाले, हमरीतुमरी झाली.
या ठिकाणी आझाद मैदानावर याच्या अगोदर आपण बरंच काही केलेलं आहे, शासनाला दाखवून दिलेलं आहे. त्या सगळ्या महामानवाला महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरचं राज्य आहे की नाही असं शंका वाटते.
आता काय सांगायचंय, बरोबर बोलले शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये जर आमदार सत्ताधारी आणि सत्ताधारी मंत्र्यामध्ये हमरीतुमरी झाली तर त्यांच्याकडून अपेक्षा किती पण करणं हे पण
या ठिकाणी जे काही आपल्या जबाबदारी दुसरे असेल, कोणी असो, या ठिकाणी या निमित्तानं आपण पूर्ण महामानव झाला, पूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत. आणि त्या करून देखील कोणी शासनाचा प्रतिनिधी, विरोधी पक्षाचा प्रतिनिधी यांना काही करत नाही.
ते गोळ्या वेगळं, गोळ्या तर मारतायत.
एक कोटी लोकसंख्या असून मतदारसंघ आहेत, येणारे कमीत कमी तरी बावीस खासदार आणि कमीत कमी पाच पन्नास शंभर आमदार आपण पाडू शकतो, निवडून आणू शकत.
आता मी तर त्यांना काही लोकांना बोलले की ते बोलले बायकांना पोलिसांच्या जाऊन पोलीस व्हिडिओ दाखवतील. म्हटलं तर पोलिसांच्या महिला बायकांचा काय संबंध?
कारण मराठवाड्यामध्ये वाल्मिकवाडा आणि मंदिरामध्ये ठाकर जमातीची फार मोठी संख्या आहे.
कारण आमचे त्यांचे मिस्टर नोकरी करतात, त्या महिलांचा काय संबंध? म्हणजे हातपाय तोडा, टेबल जामीन करीन, काही करा, माझा बॉस बसलेला आहे, काही करा, व्हिडिओ करा, बायकांना दाखवतील.
या ठिकाणी आम्ही मराठवाड्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगू शकतो, एक दोन ते चार खासदार आणि कमीत कमी चाळीस आमदार या ठिकाणी आम्ही त्याला परिणाम करू शकतो.
ही जी परंपरा आहे ती महाराष्ट्राची परंपरा नाही, लक्षात ठेवा.
त्यांनी ऐकलं ठीक आहे, नाही ऐकलं आम्हाला कोणीच नाही.
आणि त्यासाठी आता महिलांना पदर खोचण्याची गरज झालेली आहे की तुम्ही आम्हाला महिलांना विचारता ना, तर आम्हाला तुम्ही समजत असाल की आमच्या हातामध्ये बांगड्या आहेत, पण आमचं म्हणजे आम्ही नेहमी सांगतो की आमचा जो ताकद आहे ना, आमचं जे मनगट आहे ना, बांगडी जरी असले तरी आमच्या मनगटात खूप ताकद आहे.
अंदाज मानून उभा करून आम्ही या सर्व प्रकार तोडणार आणि सगळ्याच लोकांना भूतजापा करून जे राजकारणी जमात आपल्यातले गेंड्यांची काय अवलाद लोक आहेत त्यांच्या घरातले काढून आता बाजूला एक लोक आशा वर्कर आहेत, त्याच्यामध्ये घरातले kamgar लोक आहेत. मला आठवतं, मी चाळीस वर्षापूर्वी शेतकऱ्यांमध्ये होतो.
फक्त आम्ही सहनशील आहोत, आम्ही संयमाने वागतो, आम्ही आमच्या मर्यादा जाणतो आणि आम्ही आमचे संस्कार जाणतो, म्हणून आम्ही बोलत नाही.
ज्यावेळेस कर्मचाऱ्याला सातशे किंवा पाचशे किंवा दोन्ही पेन्शन शासनात जॉईन करा म्हणा, काहीच देत नाही शासन.
पण त्याचा अर्थ जर कोणी गैर पद्धतीने घेत असेल तर त्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, खरं तर या बिचाऱ्या मुलींना मी काय बोलू शकत नाही, पण जे जे महिलांबद्दल बोलतात ते एक शब्द सुद्धा खपून घेतला जाणार नाही, हे या ठिकाणी सांगते आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
हे नाही त्या लोकांना आरक्षण देतो म्हणतात, आहे त्या लोकांना आरक्षण देत नाही. दोन हजार कायदा काळा कुठं कायदा केलाय महाराष्ट्रामध्ये, जे पिगेड आणि गाड्या स्वतःला अधिवेशन म्हणतात, पुढे म्हणतात, यांनी ते वाट लावली आणि ठराव कायद्यामध्ये जे काही पैसे बांधकाम खातात त्यांनी सुंदर अशी.
धन्यवाद.